नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण सुरू करत आहोत मराठी व्याकरण या विषयामधील viruddharthi shabd. या अगोदर आपण समानार्थी शब्द, म्हणी आणि त्यांचे अर्थ यावर आपण या अगोदर लेक्चर घेतलेले आहेत. ते जर तुम्ही पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन किंवा आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि आरंभ एज्युटेक या आपल्या टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून घ्या, ज्यामध्ये आपण सर्व प्रकारच्या अपडेट्स जे आहेत देत असतो. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सुरू करूया viruddharthi shabd. पहिला शब्द आहे कोमल. मित्रांनो, कोमल या शब्दाला कठोर हा विरुद्धार्थी शब्द आहे. कोमल या शब्दासाठी मित्रांनो नाजूक हा शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरला जातो आणि कठोर हा शब्द विरुद्धार्थी शब्द म्हणून वापरला जातो. चोर या शब्दासाठी साव हा विरुद्धार्थी शब्द आहे. त्यानंतर अदृश्य, अदृश्य म्हणजे न दिसणारे, जे की दिसत नाही, अशा अदृश्य या शब्दासाठी दृश्य म्हणजेच दिसणारे, जे दिसते आपण त्याला दृश्य म्हणतो आणि जे दिसत नाही त्याला आपण अदृश्य म्हणतो. अशा वेळेस अदृश्य याला दृश्य हा विरुद्धार्थी शब्द वापरला जातो. त्यानंतर आहे अपेक्षित. अपेक्षित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो अनपेक्षित, ज्याची अपेक्षा केली जाऊ शकत नाही. अपेक्षित म्हणजे काय? अपेक्षित म्हणजे ज्याची अपेक्षा असते, बरोबर का? ज्याच्याकडून काहीतरी अपेक्षा असते किंवा अपेक्षा असणे अपेक्षित. अनपेक्षित म्हणजे अपेक्षित नसणे किंवा अपेक्षा नसणे असा देखील त्याचा अर्थ होऊ शकतो. अपेक्षित या शब्दाला अनपेक्षित हा विरुद्धार्थी शब्द होऊ शकतो. त्यानंतर पुढे पहा इमान. इमान या शब्दासाठी बेईमान हा विरुद्धार्थी शब्द आहे. इमान म्हणजे काय? इमान म्हणजे आपण त्याला म्हणू शकतो चांगले किंवा इमानदारी ज्याला म्हणतात, इमानदार असा आपण शब्द वापरतो ना, इमानदार. त्याच प्रकारे इमान त्याविरुद्ध बेईमान, इमानी करणे आणि बेईमान असणे हे दोन शब्द एकमेकांना विरुद्ध शब्द म्हणून वापरले जातात. त्यानंतर पहा पुढील शब्द आहे घनदाट. घनदाट या शब्दाला विरळ हा विरुद्धार्थी शब्द आहे. घनदाट म्हणजे दाट असणे, दाट असणे किंवा जाड असणे. ज्याप्रमाणे आपण जंगल कसं आहे म्हणतो, जंगलाचा ज्यावेळेस आपण उल्लेख करतो, जंगल आपण काय म्हणतो, जंगल दाट आहे.
ज्यामध्ये खूप सारे झाडे झुडपे आहेत आणि त्यामुळे ते दाट आहे. त्यानंतर विरळ. विरळ म्हणजे काय? दाटच्या विरुद्धार्थी शब्द विरद, विरळ. घनदाट विरुद्ध विरळ. त्यानंतर पहा उदय या शब्दाला अस्त हा विरुद्धार्थी शब्द असेल. उदय म्हणजे काय? उदय म्हणजे उगवणे. उदय म्हणजे उगवणे. ज्याप्रमाणे सूर्योदय होतो. सूर्योदय आपण कोणत्या वेळेला सूर्योदय म्हणतो? ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेला आपण काय म्हणतो? सूर्योदय. सूर्य काय होतो? उगवतो, म्हणजेच काय? सूर्याचा उदय होतो. त्याविरुद्ध काय असेल? सूर्यास्त. अस्त म्हणजे काय? मावळणे. सूर्यास्त, ज्यावेळेस सूर्य मावळतो त्यावेळेस आपण काय म्हणतो? सूर्यास्त. म्हणजे काय? अस्त झाला, मावळला. या प्रकारे उदय आणि अस्त हे शब्द एकमेकांना विरुद्ध शब्द असणार आहेत. त्यानंतर पहा पुढील शब्द आहे उपकार. उपकार या शब्दाविरुद्ध विरुद्ध शब्द वापरला जातो अपकार. उपकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अपकार. त्यानंतर पहा अवर्णनीय. अवर्णनीय ज्याचे वर्णन करता येत नाही असा. त्यानंतर आहे वर्णनीय. अवर्णनीय म्हणजे ज्याचे वर्णन करता येत नाही असा, आणि वर्णनीय म्हणजे वर्णन करता येईल असे किंवा वर्णन करणे. अवर्णनीय आणि वर्णनीय हे दोन शब्द एकमेकांना विरुद्ध शब्द असतील. त्यानंतर पहा पुढील शब्द आहे उग्र. उग्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असेल सौम्य. पहा आपण शब्द वापरतो उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये आपण हा शब्द ऐकतो. पहा सूर्य खूप उग्र असतो, बरोबर का? सूर्य उन्हाळ्यामध्ये कसा असतो? उग्र, म्हणजे सूर्य आग ओकतो असं म्हणतो आपण. उग्र म्हणजे काय? खूपच तापलेला असतो किंवा गरम असतो किंवा काय म्हणता येईल त्याला, खूप उग्र असतो. त्याच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल? सौम्य. यानंतर पहा पुढील शब्द आहे उचित. उचित या शब्दाला विरुद्धार्थी शब्द आहे अनुचित. उचितच्या विरुद्ध काय? अनुचित. उचितच्या विरुद्ध काय? अनुचित. अनुचित हा शब्द उचितसाठी विरुद्धार्थी शब्द असेल. त्यानंतर पुढील शब्द आहे उदार. उदार या शब्दासाठी कंजूस हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. उदार म्हणजे काय? उदार म्हणजे दानशूर. दानशूर असे देखील आपण त्यासाठी म्हणू शकतो. दानशूर किंवा देणारा. त्या उलट काय असेल मग? कंजूस. कंजूस जो काहीच देत नाही. उदार म्हणजे दानशूर आणि कंजूस त्या विरुद्धार्थी शब्द असेल. त्यानंतर पहा इहलोक. इहलोक याचा इहलोक या विरुद्ध परलोक हा शब्द असेल. त्यानंतर अथांग. अथांग या शब्दाच्या विरुद्ध थांग हा शब्द असेल. त्यानंतर पुढचा शब्द आहे कृपण. कृपण या शब्दाला उदार हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. त्यानंतर पहा पुढील शब्द आहे उत्कर्ष. उत्कर्ष या शब्दासाठी आपण समानार्थी शब्द पाहिला होता भरभराट. भरभराट असणे म्हणजेच काय? उत्कर्ष. त्याविरुद्ध शब्द काय आहे मित्रांनो? अपकर्ष. उत्कर्षाच्या विरुद्ध काय असेल? अपकर्ष. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवा, कारण आपण तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यानंतर पहा पुढील शब्द आहे नक्कल. नक्कल नक्कल म्हणजेच काय मित्रांनो? नक्कल म्हणजे कॉपी असेल, बरोबर का? नक्कल म्हणजे काय असेल? कॉपी. तर त्याविरुद्ध काय असेल? अस्सल. अस्सल म्हणजे काय? ओरिजिनल, बरोबर का? त्यामुळे नक्कल या शब्दासाठी अस्सल हा शब्द विरुद्धार्थी शब्द ठरेल. त्यानंतर पहा पुढील शब्द आहे दुष्काळ. दुष्काळ या शब्दासाठी दुष्काळ या शब्दासाठी सुकाळ हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. त्यानंतर पहा पुढील शब्द आहे खंडन. खंडन याचा विरुद्धार्थी शब्द आहे मंडन. त्यानंतर पुढील शब्द आहे दुर्जन. दुर्जन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सज्जन. दुर्जन चा विरुद्धार्थी शब्द काय असेल? सज्जन. पुढचा शब्द आहे प्रामाणिक. प्रामाणिक या शब्दाला विरुद्ध शब्द अप्रामाणिक हा असेल. त्यानंतर पुढील शब्द आहे कौतुक. कौतुक या शब्दासाठी निंदा हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. त्यानंतर पहा नाशवंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? तर नाशवंत या शब्दासाठी अविनाशी हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. त्यानंतर पुढील शब्द आहे भरती. भरती या शब्दासाठी ओहोटी हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. त्यानंतर पहा पुढील शब्द असेल दृष्ट. दृष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो सृष्ट. सृष्ट हा शब्द दृष्ट याच्या विरुद्धार्थी शब्द म्हणून वापरला जातो. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण पाहिले पंचवीस viruddharthi shabd. यानंतर पुढील भागात आपण या पुढील viruddharthi shabd पाहणार आहोत. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.